वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून मुंढवा गावाचे युवा नेतृत्व धैर्यशील भैया आप्पासाहेब गायकवाड भैरवनाथ मंदिर मुंढवा गाव येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिबिराला माजी आमदार महादेव बाबर, नगरसेविका पूजाताई कोदरे, रायबा शेठ गायकवाड, डॉक्टर दादा कोदरे, अनिल लोणकर, सागर बारदेसकर, विक्रम लोणकर, दादा आहिरे, खंडू जगताप, राहुल शिंदे, संतोष शिंदे, संजय गायकवाड, माजी पंचायत सदस्य जितीन कांबळे, जितेंद्र भंडारी, अजय जाधव, सागर भंडारी, शक्ती प्रधान, संदीप लोणकर, नीलकंठ माणिक शेट्टी, अविनाश वनमाले, संतोष भंडारी, शिवसंकेत मित्रमंडळ तसेच मान्यवर उपस्थित होते. या रक्तदान शिबिरात संजीवनी रक्तपेढी, निशांत ढोले, पवार, साक्षी नाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
आज 73वा प्रजासत्ताक दिनानिमित्त धैर्यशील सुनील गायकवाड यांनी जो शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाला मुंढवा केशवनगर भागातील सर्व शिवसेनांनी रक्तदान करण्यात येत आहे. तरी मी सर्व शिवसैनिकांचे असे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या आणि तसेच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्ताने औचित्य साधून आज रक्तदान शिबिर जे आयोजित केलेलं आहे. खरं तर भैयाला सांगावंसं वाटतं की आज रक्तदानाचा जो कार्यक्रम जो घेतला आहे खूप चांगल्या पद्धतीने घेतला आहे, कारण की या ठिकाणी बघतो आम्ही आता तरुण सहकारी भरपूर या ठिकाणी रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत. आणि आज मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी आज सांगितलेलं आहे की जेणेकरून आता रक्ताचा तुटवडा आहे कोरोनामध्ये आणि खरं ते रक्ताची गरज आहे, ती आज ही भैया गायकवाड यांनी ती या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांना खूप कशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
26 जानेवारी 1952ला बाबासाहेब आंबेडकरांच्या लिडरशिपखाली संविधान लिहिला गेला. त्या अर्थाने खरं स्वातंत्र्यानंतर आपल्या एक संस्कृती जुन्या देशाला एक नवीन नेशन फॉर्म झाला, संस्कृती एक नवीन एका नवीन साच्यामध्ये ढाळले गेले. तर तो आज दिवस आपण आज साजरा करतो आहे. खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक दिन म्हणजे सामान्य माणसाचं राज्य आलं. आज बाळासाहेब यांचा आज स्मृतिदिन आहे. या निमित्ताने पैलवान धैर्यशील गायकवाड म्हणजे आप्पासाहेब गायकवाड यांचे चिरंजीव यांनी आज रक्तदान शिबिर आजच्या काळानुसार जो ठेवलेला आहे, खूपच दूरदृष्टीने कोरोनाच्या काळामध्ये रोगराईच्या दिवसांमध्ये यांनी एक आज लोकहिताचा हा कार्यक्रम ठेवला. पैलवान शिवसेनाचं काम करता करता जर असं तुम्ही मागं थोडा इतिहास पाहिला, तर एक काळ असा आला होता की शिवसेना राहील की संपेल असं प्रश्नचिन्ह उभे झाले होते, पण खऱ्या अर्थाने आज परत इलेक्शन एक तोंडावरती आलेत. तर आप्पासाहेब गायकवाड यांचे कार्यकर्ते असल्यामुळे नेतेच म्हणायचो, कार्यकर्ते नाही म्हणणार येणार त्यांना, आपलं धैर्यशील आहे, त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यांमुळे आज शिवसेना परत पुन्हा युती तोडून CM झाली. तर हे शिवसैनिक जे आहेत खाली जे तळागाळाला जे कामं करतात यांच्यामुळे खरी शिवसेनेची ओळख आहे. आज तुम्ही पाहिलं तर कुठल्याही कार्यकर्ता कुठल्याही पार्टीचा कधीच काम करत नाही आहे, पण शिवसेना ही पक्ष असा आहे की हा 24 दिवस 12 महिने 365 दिवस कार्यरत असतो. धैर्यशील जर सांगता गेलं तर धैर्यशील साठी जर सांगायला गेलं, पैलवान हा सकाळी 5:30 वाजता सकाळी उठून तालमीत पोरांचा व्यायाम घेत असतो. संध्याकाळी 7 वाजता तालीममध्ये येऊन सगळ्या पोरांना मुंढवा गावामध्ये त्यांनी अनेक पैलवान तयार केलेत आणि याच्यामध्ये त्याचा शून्य स्वार्थ आहे. फक्त मुलांनी व्यायाम करावा, निर्व्यसनी राहावं, अशी हे युवा पिढीला देणारा आदर्श हा माणूस आहे. तर याच्या भविष्याच्या वाटचालासाठी मी याला शुभेच्छा देतो. यांनी अशीच लोकसेवा करत राहावी आणि आम्ही त्याच्याबरोबर कायम पाठिंबा आहोत आमचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देशाच्या 73व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज पैलवान धैर्यशील गायकवाड यांनी जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला आहे तो अत्यंत उत्स्फूर्त आणि मोठ्या प्रमाणात आहे. आणि धैर्यशील गायकवाड यांचे सामाजिक काम हे खूप मोठे आहे आणि कोरोना काळातसुद्धा यांनी चांगले काम केलेले आहे. धैर्यशील आप्पा गायकवाड यांचे सामाजिक कार्य आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
ज्यांनी खऱ्या अर्थाने या मुंढवा गावामध्ये शिवसेना रुजवली असे जुन्या काळातील हाडाचे शिवसैनिक, आमचे मार्गदर्शक आदरणीय रायबाशेठ गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर पुणे शहर शिवसेनेचे माजी उपशहर प्रमुख माननीय आप्पासाहेब गायकवाड यांच्याही मार्गदर्शनाखाली आमचे सहकारी मित्र पैलवान धैर्यशील आप्पा गायकवाड यांनी आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त व देशाच्या 73व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने भव्य अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी रक्तदानाचं अतिशय उल्लेखनीय असं कार्य या हाती घेतलेलं आहे. भैरवनाथ मंदिराच्या प्रांगणामध्ये आज हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. माझे या कार्यक्रमाला मनापासून आमच्या सर्व केशवनगरवासियांच्या वतीने, त्याचबरोबर मुंढवा केशवनगर भागातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने, तसेच या भागातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने या कार्यक्रमास मनापासून शुभेच्छा व असंच काम मान्य पैलवान धैर्यशील आप्पा गायकवाड यांनी पुढे चालू ठेवावं व समाजाला उपयोगी होतील असे उपक्रम, विविध उपक्रम या ठिकाणी राबवावेत अशीच या ठिकाणी भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो व या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद.
आजच्या या 73व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज धैर्यशील आप्पासाहेब गायकवाड यांनी जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मुंढवा भागामध्ये आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला सर्वप्रथम आम्हा सर्व शिवसैनिकांचे मनपूर्वक असं आभार. कारण आजच्या या धाकाधकीच्या जीवनामध्ये, कोरोना काळाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आज धैर्यशील गायकवाड उर्फ भैया जे चांगलं काम इथे राबवतात ते खरंच वाखणण्याजोगं आहे. आणि हे केवळ एखादा शिवसैनिक जो मनापासून बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे तोच करू शकतो. आणि त्यांच्या या पुढील वाटचालीस माझे मनापासून शुभेच्छा. आम्हा सर्व केशवनगर मुंढवा शिवसैनिकांनी इथं उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांच्याही इथं हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक वाजता या, एक वाजता बोला.
पुणे शहराचा शिवसेनेचा बुलंद आवाज, आमचे मार्गदर्शक सन्माननीय आप्पासाहेब गायकवाड यांचे सुपुत्र धैर्यशील भैया गायकवाड यांनी आज वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या सर्व नागरिकांचं मी मनपूर्वक हार्दिक असं आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. करोनाच्या महामारीमध्ये पुणे शहरामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे हा संकल्प धैर्यशील भैयाने डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम चालू केल्याबद्दल धैर्यशील भैयाचं पण मी मनपूर्वक हार्दिक असं स्वागत करतो आणि त्यांना पुढील भावी राजकीय वाटचालीच्या मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
च्या या रक्तदान महायज्ञानिमित्त त्याचे आयोजक श्री पैलवान धैर्यशील गायकवाड यांनी आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हा खास महायज्ञ आयोजित केलेला आहे आणि या महायज्ञास अत्यंत योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमास अधिकाधिक रक्तदात्यांनी आपलं रक्त संकलन करून देशकार्यास हातभार लावा, मदत करावी. तसंच आजच्या या निमित्तानं हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांना मी या रक्तदान यज्ञाने विनम्र आव्हान केलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे. त्यास आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून धैर्यशील गायकवाड यांना अधिक प्रोत्साहन आणि अधिक यश मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी दोन शब्द संपवतो.
मुंढवा गावचे नागरिकच म्हणायला पाहिजेत, भैया शेठ गायकवाड यांनी जे आज रक्तदानाचा कार्यक्रम जे केलेला आहे, पण त्यांचा पेशा वेगळा आहे, पण त्यांनी आज ज्या कार्यक्रमाला जे प्रोत्साहन दिलेले आहे आणि 26 जानेवारीचा कार्यक्रम जे गाठून जे आज त्यांनी काम केलेले आहे त्याला आमचा सॅल्यूट राहणार आहे.